हे घटना कधी व्हायला नाही पाहिजे त्या मताचे आम्ही आहे. कारण जे मृत्यू झाले ते दुर्दैवी झाले, कसं झाले ते आता तिथे मीही राजकीय पुढारी, मी गेलो नंतर पहिले तर हे बघायला पाहिजे का त्या दवाखान्यात व्यवस्था काय आहे, तिथे दवा आहे का, औषध आहे का, डॉक्टर आहे का, कर्मचारी पुरेसे आहे का, कशामुळे मेला ते विचारल्याशिवाय आपण पुढे काही करू शकत नाही. हे जबाबदारी त्या लोकप्रतिनिधीची असताना त्यांनी त्या भागातला जो डी आहे तो आदिवासी आहे, त्या डीसी मी बोललो, ते म्हणे माझ्याकडे आले, डायरेक्ट माझ्या चेंबरमध्ये आलं आणि मला उठवलं. उठवलं नंतर माझी खुर्चीवर ते स्वतः बसले आणि मला जे जे बोलायला नाही पाहिजे त्या उद्धट भाषेत मला शिव्या दिल्या. आणि त्याच्यानंतर तिथून उठलून ते 10-12 लोक होते, उठवून मला ते संडासमध्ये घेऊन गेले आणि स्वतः मला साफ करायला लावले. आणि तिथेसुद्धा जे भाषा बोलले ते उद्धट भाषा आहे, तसं कोणीही बोलायला नको. आज तो आदिवासी आहे म्हणून त्याच्यावर मी तुम्हाला सांगतो, मी ते राष्ट्रपतींकडे तक्रार देणार होते असं नाही, राष्ट्रपतीला तक्रार देऊन आलो आहे. त्याच्यावर एट्रॉसिटी एक्ट प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ते गुन्हा तर दाखल झाला, पण त्या खासदारावर कारवाई करून त्याला निलंबितसुद्धा करायला पाहिजे असं पत्र मी देऊन आलो. का का या भारत देशामध्ये आदिवासींवर जो होऊन राहिला ते आम्ही उघड्या डोळ्याने बघतो आहे. कारण मणिपूरमध्ये एक महिलाला नांगा करून फिरवता, आज आपण या MPमध्ये गेलो नंतर एकावर पिसाब करून देता. आज हे घटना आहे जेमतेम एक आदिवासी इतके मोठे पदवर गेल्यानंतर तुम्ही कायद्याने, तुझी जबाबदारी तुमची जबाबदारी, अधिकार आपल्याला आहे, आपण कायद्याने त्याला विचारा काय झाला आणि मग त्यांना कायदेशीर तक्रार करायला पाहिजे. पण एक डीला संडास साफ करायला लावायचं आणि तो आदिवासी म्हणून जर असं करत असेल तर असं खासदाराला त्या पदावर राहण्याची जबाबदारी नाही, असावर कारवाई व्हायला पाहिजे. म्हणून मी राष्ट्रपतींना तक्रारही दिलं, बोलणंही केलं कसं असं झालं तर ते म्हणे मी जरूर महाराष्ट्र सरकारला ना केंद्र सरकारला माझं पत्र देतो की असं माणसावर कारवाई व्हायला पाहिजे, असं बोलणं झालं.
नक्कीच. काल
महाराष्ट्राचे आमदार होतं, आम्ही सर्वांना आमंत्रण मान्य झिरवळ साहेबांनी केलं होतं, पण त्याच्यात आम्ही 11 आमदार होतो. आणि 11 आमदार जेव्हा राष्ट्रपतीला भेटल्यानंतर आम्ही सांगितलं की आमच्या महाराष्ट्रात खास करून या धनगर आरक्षणाचा जर विषय आला तर त्याच्यामध्ये एक नियम आहे, या महाराष्ट्रातले जेवढे आदिवासी आमदार आहे त्या आदिवासी आमदारांची एक कमिटी असते, त्या कमिटीची मिटिंग व्हायला पाहिजे. पण या महाराष्ट्रामध्ये दुर्दैव आहे 2019 ते आजपर्यंत ते आदिवासी ॲडवायझर कमिटीची मिटिंग झाली नाही, कारण त्या मिटिंगमध्ये निश्चित असतो कोणाला त्या त्या कमिटीत घ्यायला पाहिजे, कोणाला याच्यात घ्यायला पाहिजे, ते मिटिंग झाले नाही. आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सांगतो की आम्ही धनगरांना आरक्षण देऊ, आणि म्हणून आम्ही आमच्या समाजाच्या आज राष्ट्रपती आहे, आम्हाला बी अभिमान आहे का आमच्या एक आदिवासी समाजाचे राष्ट्रपती झाल्यानंतर आमची पहिल्यांदा भेट होती आणि त्यांना आम्ही समजावून सांगितलं, त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं आहे संविधानात धनगर हा आदिवासी नाही, संविधानाने त्यांना अधिकार दिला आहे, ते अधिकार 3.5% त्यांचे आहे. धनगर आणि धनगड हे एक वेगळी जात आहे, म्हणून हे कधीही आदिवासींच्या आरक्षण यांना भेटू शकत नाही. तुम्ही आमच्याकडे जे पत्र दिलं आहे, आम्ही मत मांडला का महाराष्ट्र सरकार सांगतो आहे का आम्ही धनगरांना आरक्षण देऊ, तर त्यांना सांगितलं, राष्ट्रपतीने आम्हाला हे सांगितलं गव्हर्नमेंट इथे बसलं आहे, आम्ही त्याच्यात आहे. मी सुद्धा एक आदिवासी आहे आणि कधीही धनगरांना आरक्षण भेटू शकत नाही. त्यांचं आरक्षण ते स्वतः मागायला पाहिजे. त्यांच्या ते 5% 10% जेवढं आहे, पण आदिवासींचे आरक्षण 7% आहे आणि त्या 7%मध्ये कोणताही दुसरी जात येऊ शकत नाही. त्यांनी सांगितलं म्हणजे होतं असं नाही, असं राष्ट्रपतीचं मत आहे.